नमस्कार, मी ji shrikant. सर्व विद्यार्थी आणि सर्व पालकांना, विशेष करून दहावीच्या परीक्षा येत्या फेब्रुवारी एकवीस तारखेपासून सुरुवात होणार आहे. वर्षभर आपण खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास केला असेल आणि त्याला चांगल्या पद्धतीने परीक्षा लिहा. कुठलाही टेन्शन घेऊ नका. टेन्शन न घेता आपण परीक्षा लिहा. विशेष करून पालकांना आपल्या मुलांवर लक्ष ठेवा. ज्याला जास्त त्रास होत असेल त्याला आवर्जून त्याला धीर द्या, कारण हा सिर्फ एक परीक्षा आहे आणि या परीक्षामध्ये कमी जास्त की दहावी आणि नंतर बारावी, नंतर गॅ ग्रॅज्युएशन, भरपूर प्रवास पुढे आहे. त्यामुळे येत्या दहावीच्या परीक्षा तुम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि खचून जाऊ नका, टेन्शन घेऊ नका, बिंदास राहा आणि जे येतं जे लिहा आणि कॉपीपासून तर खूप लांब राहा, कारण राज्य शासन माननीय मुख्यमंत्री आदेशान्वये कॉपीमुक्त अभियान हा पूर्ण महाराष्ट्रभर सर्वच ठिकाणी खूप कडक पद्धतीने लागू आहे. चुकीने जर पकडलं गेला तर पूर्ण आयुष्य बर्बाद होतं. त्यापेक्षा जेवढं येतं तेवढं चांगल्या पद्धतीने लिहा आणि जर अभ्यास कमी झाला असेल दहावी आणि नंतर बारावी, या बारावीमध्ये सुद्धा आपल्या चांगला इम्प्रूव्हमेंट करता येईल, एवढं लक्षात ठेवा. I wish you all the best, all the best to all the students.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.